नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही रिसॉर्टला. शाळेतली सगळी वर्गमित्र असणार आहेत, क्लासमेट बॅच. तर ॲक्च्युली रिसॉर्टचा प्लॅन तर दरवर्षी असतो, परंतु यावेळेस मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आजचा ब्लॉग हा पूर्ण रिसॉर्टचा असणार आहे. अं, विरार स्टेशनला सगळे मित्रमंडळी आठ वाजेपर्यंत भेटणार आहेत. आत्ता वाजले सकाळचे साडेसात वाजलेत आणि इकडे माझ्यासोबत प्रवीण आहे. तर आम्ही आता निघतो रिसॉर्टला जायला. निघूया ना बरं?
हो, चलो.
चला तर आता निघूया. आता आपले मित्रमंडळी या ठिकाणी सगळे आलेत. इकडे बघा, सगळे आलेत. सागर आहे, प्रवीण, इकडे सुधीर. लेट गेला असतो यायला, आले तिकडे. आता एंट्री करतोय आम्ही आतमध्ये. हा इकडे बघा, मस्तपैकी असा नजारा इकडे आहे. मित्रांनो, तयार होऊन चाललोय. आपली मित्रमंडळी गेलाय पुढे, तर जाऊया आपण इकडे एन्जॉय करायला. इकडे बघा, मस्त असा नजारा एकदम. इकडे स्लाइड आहे, एक नंबर. आणि भरपूर गर्दी आहे या या रिसॉर्टला. इकडे बघू शकता, भरपूर गर्दी आहे. का गोडे इकडे मस्तपैकी एकदम क्लासमेट बॉयज मजा करतायत रिसॉर्ट मध्ये. शाबास, मस्त विनया, कडक एकदम भारी आहे.
चला तर मित्रांनो, आजचा रिसॉर्टचा दिवस संपलेला आहे. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आम्ही आता चाललो आहे घरी जायला. अं, खूप मजा आली. शाळेतले सगळे मित्रमंडळी आलेले, बऱ्याच दिवसानंतर किंवा बऱ्याच महिन्यानंतर सगळेजण भेटलेले, खूप एन्जॉय केलं. अं, जुन्या आठवणी कुठेतरी ताज्या झाल्या. अं, बऱ्याच दिवसानंतर भेटल्यानंतर काहीशा अशा गोष्टी झाल्या, गप्पा गोष्टी चांगल्या आणि खूप सर्वांनी एन्जॉय केलं, मजा आली. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना टाटा आणि बाय बाय.